दिवाळी दिवाळी बहीण भावाला ववाळी. आला आला सण सण त्योत काय दिवाळी. आला आला सण सण त्योत काय दिवाळी. दिवाळीचं न फराळ फराळ करी त्यान लई, फराळ करी त्यान लई, लाडू करंजाची घाई. फराळ करी त्यान लई, लाडू करंजाची घाई. लाडू या करंजा चकल्या करी त्या मी खास, चकल्या करी त्या मी खास. त्यात बुंदीचे न लाडू, त्यात बुंदीचे न लाडू, बंधू माझ्यान नाही खात. त्यात बुंदीचे न लाडू, बंधू माझ्यान नाही खात. चकल्या करंजा, चकल्या करंजा, मग करयाचे लाडू, मग करयाचे लाडू, आधी काय बुंदी पाडू, आधी काय बुंदी पाडू, मग लाडू लाग गडू. आधी काय बुंदी पाडू, मग लाडू काय गडू. बुंदीचे न लाडू, लाडू साजूक तुपात, लाडू साजूक तुपात. बाई दीपावळीचं पत्र, बाई दीपावळीचं पत्र, लेखित येतं काय रूपात. दीपावळीचं पत्र रेखीत येतं काय रूपात. दिवाळीचं न फराळाचं मी तर काय न काय करू. केले शंकर पाळ्या लाडू, थोडी काय बुंदी काढू. केले शंकर पाळ्या लाडू, थोडी काय बुंदी काढू. दिवाळीच्या दिव्या दिवे लावी त्या दारात, लक्ष्मी पूजन बाई ते लक्ष्मी.